भगवंत आज आपल्या लाडक्या भक्ताला म्हणत आहेत की हे बाळा, हे आयुष्य आनंदाने जगत राहा. रोज संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा फक्त दिवस संपत नाही, तर तुझा या मौल्यवान आयुष्याचा एक दिवससुद्धा कमी होतो. इतरांचा मत्सर करतो, मनात जगभरात नको ते गोष्टी ठेवतो, नेहमी हेच विचार करत दुःखी राहतो की त्याच्या आयुष्यात इतरांच्या तुलनेने काहीच नाही किंवा अपूर्ण आहे. पण बाळा, सत्य तर हेच आहे की प्रत्येक मनुष्याचे आयुष्य वेगळे असते. प्रत्येकाची गाडी वेगळी, प्रत्येकाचा प्रवास वेगळा, प्रत्येकाची परिस्थिती एकसारखी असूच शकत नाही. जेव्हा आपण इतरांचा रस्ता बघून स्वतःची पावले टाकू लागतो तेव्हा आपण आपली स्वतःची ओळख हरवून बसतो. आपण कोण आहोत हेच आपण विसरून जातो. बाळा, या आयुष्यात प्रश्न आहेत, गोंधळ आहे आणि कधीकधी शांतताही आहे, पण हेच सौंदर्य आहे. जीवनातील प्रत्येक प्रसंग तुमची हिंमत, तुमची स्वप्ने आणि तुमच्या विजयाचे वर्णन करत असतो. होय बाळा, जेवढे शब्द अपुरे पडतील तितके तुला आता मिळणार आहे, कारण तुझ्या जीवनाची कविता आता अपूर्ण राहणार नाही. या जगाला तुझी ओळख करून द्यायचा आहे, तुला स्वतःचा शोध घ्यायचा आहे. होय बाळा, तो दिवा आहे तो अंधारातही जळत राहतो. तुझे आयुष्य आता अनेक वेळा तुला दिशाहीन केले आहे. प्रश्न तुला घोळवीत आहेत, रस्ते स्पष्ट दिसत नव्हते. पण बाळा, तुझ्या आतला तो दिवा तुला आता भेटणार आहे आणि तीच तुझी ताकद आहे. तुझा विश्वास आहे त्या प्रत्येक पावलावर, प्रत्येक वळणावर. हा दिवा तुला स्वीकार करावा लागणार आहे. तुझ्या गुणांमुळे आता तुझ्या आयुष्यात भरभराटी येणार आहे, कारण तुझ्या मुखात माझे नाम आहे. स्वामी तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. बाळा, तुझं आयुष्य आता भरारी घेणार आहे, कारण तू माझा आवडता पक्षी आहेस.
या आकाशात तुला उडताना वेगवेगळे संकटे येतील. आकाश उंच दिसेल. कधी कधी तुला उडताना तुझ्या पंखांमध्ये स्वप्न आहे आणि डोळ्यात ध्येय आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तू पडणार तेव्हा आपल्या पंखांची आठवण कर. मेहनत, तो संयम, तो विश्वासच तुला उंच घेऊन जाणार आहे. ही भरारी मनापासून तू मार, मनापासून जग, कारण आकाश तुझे दुसरे कोणी नाही तर तुझं आयुष्य आहे, तुझी स्वतःची निवड आहे. ते कर्म करणे तुझे बंधन नाही. कर्म करत राहा, चिंता सोडून दे. आयुष्याच्या वाटेवर परिणामांची अपेक्षा न ठेवता पावले टाकत राहा. प्रत्येक पाऊल तुला काहीतरी शिकवत राहणार आणि भगवंत तुझ्या दिशेने चालत येणार. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझंच बाळ आहे असे टाईप कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला तू सबस्क्राईब कर. बाळा, जेव्हा तुझ्या मनात भीती येईल, जेव्हा ही भीती तुझ्या मनाला घेरे घालील, तेव्हा तू भगवंताचे नामस्मरण कर, तू त्यांचे स्वीकार कर, कारण तेच तुझे कवच आहे. हे कवचच तुला शेवटपर्यंत संरक्षित करणार आहे. तू तुझ्या कर्मावर प्रेम कर. प्रत्येक काम, प्रत्येक नाते, प्रत्येक क्षण जेव्हा तू प्रेमाने जगशील तेव्हा तू अजरामर होशील. प्रेम करून तर पहा, बघ कसा आनंद मिळत आहे ते. आता तुझे आयुष्य त्या मृदुंगाच्या बासरीच्या सुरांवर ताल धरू लागेल. ती प्रत्येक रात्र आता सकाळीत बदलणार आहे. फक्त तू संयमाने चालत राहा, कारण तुझ्या पाठीशी मी आहे. सहमत असाल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आज साक्षात भगवंत हे सांगत आहे की बाळा, तू थकतोयस, थांबतोयस, मला माहीत आहे, पण तू चालत राहा, कारण ध्येय त्यालाच मिळतो जो थांबायला शिकलेला नसतो. तू स्वतःला जाणून घे, हाच सर्वात मोठा विजय आहे बाळा.
आत्म्याला ओळख. जगाला जिंकण्यापूर्वी तू स्वतःच्या मनाला जिंक. हातात ते सत्य आणि ती शक्ती लपलेली आहे जी कोणतीही लढाई जिंकू शकते. जेव्हा तू स्वतःला ओळखशील तेव्हा कोणतंही युद्ध तुला हरवू शकणार नाही. जो तुला काहीतरी शिकवत जातो, ज्याप्रमाणे कृष्णाने अर्जुनाला युद्धाच्या मैदानात ज्ञान दिले, तसेच तुझे दुःख तुला काहीतरी शिकवायला येत आहे. ते तुला रस्ता दाखवत आहेत. त्यासाठी तू दुःखाचा स्वीकार कर. तो तुझा सर्वात मोठा शिक्षक आहे. कर्म हाच तुझा धर्म आहे बाळा. आज जे काही तू करत आहेस तेच तुझे उद्याचे भविष्य घडवणार. जाळून टाक ते दुःख, सोडून दे त्या नाती ज्या तुला त्रास देत आहेत. प्रत्येक पाऊल तू, प्रत्येक गोष्ट तू मनापासून कर. प्रत्येक मेहनत, प्रत्येक प्रयत्न हे तुझ्या आयुष्याला माळेतील मोती बनवतील. तू फक्त कधीच थांबायचं नाही. शांत पद्धतीने तो एक एक मोती तू दोऱ्यामध्ये विणत चल. कधी तुफानी तर कधी शांततेत तू थांबू नकोस. होय बाळा, तुझी खरी हिंमत हीच आहे की प्रत्येक पावलावर एक नवीन धडा आणि प्रत्येक वळणावर एक नवीन शिकवण मिळवणे. रस्ता कठीण आहे पण अशक्य नाही. होय बाळा, तुझं प्रामाणिकपणाने केलेलं कर्मच तुला शेवटपर्यंत नेणार आहे. बाळा, काळ कितीही पुढे सरकला, जीवनशैली कितीही बदलली, विचारधारा नव्या झाल्या तरी एक सूक्ष्म पण ठाम धागा आजही अखंड टिकून आहे. तो म्हणजे आपल्या पूर्वजांनी जपलेली संस्कृती, रीतीभाती, परंपरा आणि दैवत्वाबद्दलची निष्ठा. आपल्या ऋषीमुनींनी, पूर्वजांनी आणि संतांनी जपलेली संस्कृती, श्रद्धायुक्त जी आपण गोष्ट करतो, रीतीभाती जपतो, परंपरा ठेवतो आणि दैवतांवरती अढळ निष्ठा ठेवतो. अनेक बदलांचे आपण साक्षीदार असलो तरी या श्रद्धेच्या प्रवाहाला काळही थांबवू शकलेला नाही. होय बाळा, आजची नवी पिढी परंपरेपासून दूर जात आहे असा काहीसा सूर लावला जात आहे. पण प्रत्यक्षात जर आपण बारकाईने पाहिले तर हे चित्र अनेक ठिकाणी वेगळे दिसते. याचा अनुभव आपण घेतच असतो ना.
तर बाळा, आपल्या कुटुंबात, आपल्या गावात, तीर्थक्षेत्र ठिकाणी पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल, ही परंपरा पुढे पुढे स्वीकारली जात आहे. कुतूहलाने प्रश्न विचारत, अर्थ समजून घेत आणि मनापासून आचरणात आणत नवी पिढी हे संस्कार आत्मसात करीत आहे. हे कोठे ना कोठे निदर्शनास येतेच श्री दत्त रूपाने. बाळा, श्री क्षेत्र नरसिंहवाडीला जाणारा तरुण मंडळ अर्थात भाविक असतो. श्री क्षेत्र औदुंबराला शांतपणे प्रदक्षिणा घालणारा विद्यार्थी असो, कारंजा किंवा गाणगापूर सारख्या विविध दत्तक्षेत्रात श्रद्धेने नतमस्तक होणारी आपले कुटुंब असोत, या सगळ्यात एक गोष्ट समान दिसते, ती म्हणजे भगवंताची भक्ती. केवळ परंपरा न राहता प्रत्येकाच्या अंतकरणाची हाक झाली आहे, हे विसरून चालणार नाही. पूर्वजांनी दिलेला विश्वास आजही या काळात तितक्याच श्रद्धेने, नव्या समजुतीने आणि नव्या आशयाने पुढे नेला जात आहे आणि याचे कौतुक केलेच पाहिजे. याच सातत्यात आपल्या संस्कृतीचं खरं सौंदर्य, विविधता याचं रूप दडलेलं आहे, हे मात्र नक्की. जीवनातील या काळचक्रात बदल होतो, पिढ्या बदलतात, पण श्रद्धेची मुळं खोलवर असतील तर ती नव्या पालवीसह पुन्हा पुन्हा उमलत राहतातच ना. मग या सगळ्या गोष्टी दृश्य पाहणं, अनुभवणं हेच आपलं भाग्य आहे. होय बाळा, आपल्या सर्वांच्या आशीर्वाद प्रेमामुळे श्रद्धेचे ही बीज आणखी खोल रुजत जातात. यापेक्षा आणखी आनंद तो काय? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं लाडका भक्त आहे असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. कारण आज साक्षात भगवंत म्हणत आहेत की बाळा, मी दिलेलं दान हे शाश्वत आहे, ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यासाठीच तू आता रडणे बंद कर आणि लढणे सुद्धा. आता फक्त जगणं सुरू कर, आनंदाने, उत्साहाने आणि साक्षात स्वामींच्या साक्षीने. विश्वास असेल तर स्वामी सेवा आणि मी असे टाईप कर.
तुझ्या चेहऱ्यावरचे तेज पाहून समोरच्याला प्रश्न पडला पाहिजे की एवढी संकटे, एवढे दुःख असताना हा एवढा आनंदी का? आणि तुझ्या मनात उत्तर असेल की मला कोणता खजिना नाही, तर साक्षात माझे स्वामी सापडले आहे. स्वामी सापडणे ही भावनाच मुळात एखाद्या साम्राज्याच्या मालकीपेक्षा मोठी आहे. जेव्हा माणसाला खात्री पडते की जगाचा निर्माता आपल्या पाठीशी आहे, तेव्हा त्याला कशाचीच कमतरता वाटत नाही. तुमच्या आयुष्यात आता जो बदल घडत आहे तो बाहेरून दिसण्याआधी तुमच्या हातून सुरू झाला आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आता तुमचं आयुष्य लख्ख धुवून निघत आहे. ती संकटे पाण्याने धुतली जात आहे. तुमच्या आयुष्यावर आता नवीन रंग चढत आहे. जे काही तुम्हाला आजवर मिळालं नाही ते सर्व तुम्हाला मिळणार आहे. ती मानसिक शांतता, ती भौतिक सुखाची अपेक्षा, जे तुमचा आनंद हिरावून गेलं होतं ते सर्व काही तुम्हाला आता प्राप्त होणार आहे. आता तुम्ही यशाची मोठी उडी घेऊ शकणार आहात. ती मारण्याची वेळ आता आली आहे, कारण की समोरचे सगळं आभाळ आता मोकळं झालं आहे. जेव्हा तुला वाटते की सर्व संपले, ते आता नवीन सुरुवात करत आहे. आता तुझा नशीब बदलणार आहे. होय, मला माहीत आहे तू सोन्यासारखं दावून सुलाखून बाहेर निघाला आहेस. भविष्यात येणाऱ्या कोणत्याही संकटाची भीती तू बाळगू नकोस, कारण आता तुझ्या पाठीशी मी आहे. जर माझ्यावर विश्वास असेल तर लव्ह you God असे तू टाईप कर आणि हा संदेश तू आपल्या प्रियजनांना शेअर कर, कारण तू एक सच्चा स्वामी भक्त आहेस आणि तुझं कर्तव्य आहे स्वामी भक्ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं. आज साक्षात स्वामी समर्थ तुमच्या भोवती संरक्षण कवच बनवून घेत आहे. ते दुःख आता जळून खाक होत आहे. त्या आगीतून स्वामींनी तुम्हाला बाहेर सुखरूप काढला आहे. आता भविष्यात येणाऱ्या कोणत्याही संकटाची भीती बाळगू नका. ज्याने तुम्हाला वादळात दिवा विझू दिला नाही तो आता उजेड पडल्यावर तुमचा हातही सोडणार नाही. येणारा काळ हा तुमचा आहे आणि त्यावर तुमचेच नाव कोरलेले आहे. ते यश, ते विजय आता तुम्हाला मिळणार आहे.
आता येणारी ती आनंदाची बातमी म्हणजे केवळ नशिबाचा खेळ नाही, तर तो साक्षात भगवंताने, परमेश्वराने, स्वामींनी तुमच्या संयमाला दिलेला महाप्रसाद आहे. हा प्रसाद ग्रहण करताना मनात कोणतीही शंका ठेवू नका आणि त्यासाठीच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.